नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज चॅनल. मी आहे आपल्यासोबत सायली. आज आपण बोलणार आहोत सोन्याच्या दरांबद्दल, जे सध्या गगनाला भिडले आहेत. पण तज्ज्ञांचा इशारा आहे की हा फुगा कधीही फुटू शकतो. Gold rate update. सध्या सोन्याचा भाव 1.13 लाख रुपये प्रति 10 ग्रॅमच्या पुढे गेला आहे, तर चांदीही 1.5 लाखाच्या टप्प्याजवळ पोहोचली आहे. लग्नसराईचा हंगाम असल्याने ग्राहकांमध्ये मोठी चिंता दिसून येते आहे. जीएसटी बदलांचा परिणाम नाही. 22 सप्टेंबरपासून नवीन जीएसटी स्लॅब लागू झाला असला तरी सोन्या चांदीवर काहीही परिणाम झालेला नाही. अजूनही सोन्यावर 3% जीएसटी आणि मेकिंग चार्जवर 5% कर आकारला जातो. भाव कोसळण्याची भीती. तज्ज्ञांच्या मते सोन्याची किंमत या वर्षाअखेरीस इंडियन रुपी 1.5 लाखांपर्यंत पोहोचू शकते. मागील 6 वर्षांत सोने तिप्पट झाले असून यावर्षीच 40% वाढ झाली आहे. यामुळे तज्ज्ञ आता फुगा फुटण्याची भीती व्यक्त करत आहेत. यावर तज्ज्ञांचा इशारा काय आहे? JP मॉर्गनचे CEO Jamie demon यांनी इशारा दिला आहे की सोने, क्रिप्टो आणि शेअर बाजार हे सर्व मोठ्या आर्थिक फुग्याचा भाग आहेत आणि हा फुगा कधीही फुटू शकतो. ICICI प्रुडेन्शियलचे एस. नरेन यांनीही चेतावणी दिली आहे की पुढे मोठे नुकसान होऊ शकते. आता पुढचा मार्ग कोणता? काही तज्ज्ञांचे मत आहे की सोन्यात मोठी घसरण होईल, तर जेफ्रीजच्या अंदाजानुसार सोने 2 लाख रुपये प्रति 10 ग्रॅमच्या वरही जाऊ शकते. अल्पावधी गुंतवणूकदारांनी सध्या खूप काळजी घ्यावी, तर दीर्घकालीन गुंतवणूकदारांनी बाजारातील प्रत्येक हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवणे आवश्यक आहे. तर पाहूया पुढील काही दिवसांत सोन्याचा हा फुगा खरोखर फुटतो का, की आणखी नवीन रेकॉर्ड बनवतो. आपण या विषयावर काय विचार करता? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.